सर्वसाहेबांना तसेच सर्वजनांना नमस्कार. आपला सर्वांचा दिवस शुभकरी. श्रीदार जाधव साहेब आणि माननीय या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष माननीय तंत्रगिरी conductivity भोसले ज्याला

सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सरकारी मित्र युवा आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं <laughs> दाखवणारा आमचा सुशील दादा त्यानं घातलेलं जे

एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही कारण काय विचार सकाळी उठला कि बैलाच्या तिथे शंभर टक्के खड्डा पडल्या जातो का त्या खोंडाचा लाड बघून बैल पण तोकीर काढतो तशी आपली अवस्था पोरे मोठं जायला लागलं कि बघ मी पण घरायला घेऊन टायल मारतोय सगळं करतोय पण कोरडेच पाठ दिसत <laughs> आणि खरच मार्ग आहे आमचा आणि शंभर टक्के युवा नेता होणार आहे शंभर टक्के सामान्य घरातून येणारी नेतृत्व ने मोठी झाली पाहिजे जा। समाजाला ताकद देणारी नेतृत्व ने आली पाहिजे अमोल दादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आणि एक चांगलं घर कारण आईना आईंना ओळखतो मी जायचो कुटुंबाला चांगलं ओळख प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणार हे कुटुंब मला नाही वाटत कुठला मोह आहे काय आहे स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाच काढलेलं मी आज घेतलेलं नाहीये स्वतः करून जनतेला द्यायचं जे फार कमी कुटुंब असतात त्यातलं जे कुटुंब आहे आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालू होतोय जनतेच्या दुसऱ्या वर्षाला आहे लवकर नाही प्रि डिग्री पूर्ण करायची आणि मग थोडा आपण सगळ करू आज तुझा सगळा मित्र बरोबर आणि प्रेम आला सगळ्यांना धन्यवाद देतो मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण मंत्र संघाच्या वतीनं आमच्या एक्झाम नेत्याला वाढदिवसाच्या प्रेम व्यास सुभान अल्लाह वरा सर्वंचा दिवस एकता री विदान दादा सास आणि या वार्तांच्या निमित्ताने उपस्थित सारे जिल्हा परिषदेचे माननीय सरतेन मित्र शक्ति कौशिक दे ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन चिंदन सारखं कुठे तिथं दिसतंय काय कळत नाही ओरिजिनल त्याची ओळख कशी व्हायची मी कुठला दे तेच काय कळत नाही ओरिजिनल जाऊन मध्ये चंदन शिंदे असतील असं वाट समजूया नंतर आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे किंवा नेते अरुण आहे आपले तांगडे सरकार आहे सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र युवा आणि त्याच्यामध्ये कोरापेक्षा दे मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणार आमचा सुशील दादा त्यानं घातलेलं जे खड आहे त्याची किंमत तीन कोटी रुपयाचं कड आहे

आणि खोंड तर बांधला जात नाही कारण काय विचार सकाळी उठला कि बैलाच्या तिथे शंभर टक्के खड्डा पडल्या का त्या खोंडाचा लाड बघून बैल काढतो तशी आपली अवस्था पोरे मुठ जायला आपलं किंवा मी पण घराला गेली तशी मारतोय सगळं पण कोरलं स्मार्ट आणि खरंच स्मार्ट आहे आमचा आणि शंभर टक्के युवा नेता होणारे आहे शंभर टक्क्यात स्वाभिमानी सामान्य घरातून येणारी नेतृत्व ने मोठी झाली पाहिजे समाजाला ताकत देणारी नेतृत्व ने खोलाली पाहिजे अमोलदा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आणि एक चांगलं घर कारण मी आईंना ओळखतो मी जायचो कुटुंबाला चांगलं ओळखतो प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणार हे कुटुंब मला नाही वाटत कुठला काय आहे स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाच काढलेलं नाही स्वतः करून जनतेला द्यायचं कमी कुटुंब असतात त्यातलं हे कुटुंब आहे आणि तोच वारसा आज वेदान पण या ठिकाणी चालू होतोय जनतेच्या दुसऱ्या वर्षाला आहे लवकर नाही डिग्री पूर्ण करायची आणि मग थोडा प्रसंग करू मुलं तात्तीनं आज तुझा सगळा मित्र बरोबर आणि ठिकाणी आला सगळ्यांना धन्यवाद देतो मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण मंत्रासांच्या वतीनं आमच्या इग्मित्याला वाढदिवसाच्या खूप